पहलगाम इथे पीडित जगदाळे कुटुंबाची विधान परिषद उपसभापती डॉ.नीलम गोऱ्हे यांनी सदिच्छा भेट घेऊन त्यांना मानसिक आधार दिला. या भेटीत त्यांनी आसावरी जगदाळे हिच्या नुकत्याच लागलेल्या निकालाबाबत अभिनंदन केले. आसावरीने कायदेविषयक डिप्लोमा परीक्षेत गुणवत्तेने यश मिळवले असून ती सध्या ह्युमन रिसोर्स डेव्हलपमेंटच्या मॅनेजमेंट अभ्यासक्रमासोबतच लेबर लॉ ह्या क्षेत्रातही शिक्षण पूर्ण करत आहे. तिच्या शैक्षणिक यशाच्या पार्श्वभूमीवर तिच्या कुटुंबाची अपेक्षा आहे की पुणे शहरातच सरकारी क्षेत्रात तिला रोजगाराची संधी मिळावी, जेणेकरून ती आपल्या आई व कुटुंबासोबत राहू शकेल. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संपूर्ण जगदाळे कुटुंबाची भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले होते आणि त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी शहर प्रमुख नाना भानगिरे आणि शिवसेना कार्यकर्त्यांना जबाबदारी सोपवली गेली. त्यानुसार उपसभापती डॉ.नीलम गोऱ्हे, नाना भानगिरे, सुधीर जोशी आणि स्थानिक पदाधिकाऱ्यांनी तातडीने ह्या कुटुंबाची भेट घेतली. या भेटीत त्यांच्या कायदेशीर आणि पुनर्वसनासंदर्भातील मुद्द्यावर सविस्तर चर्चा केली. कुटुंबाने दिलेला अर्ज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच पुणे महानगरपालिका आयुक्त आणि विभागीय आयुक्तांकडे पाठवण्यात येणार असून त्या सर्व बाबींचा सातत्याने पाठपुरावा केला जाईल, अशी माहिती डॉ.नीलम गोऱ्हे यांनी दिली. भेटीदरम्यान त्यांनी एक भावनिक क्षणही सांगितला की आज आसावरीचा निकाल लागला तेव्हा तिचे वडील तिच्यासोबत जेवायला असायचे, परंतु ह्यावेळी ते अनुपस्थित होते. ही भावना सर्वांना हेलावून गेली. हा जो घाला भातावर झाला त्याचे उत्तर दोषींना केंद्र सरकारने दिले तरी जोपर्यंत पाकिस्तानी व इतर दहशतवाद चालू राहील तोपर्यंत न्यायासाठी लढाई चालूच राहील, त्यात भारताला यश मिळावे अशी ईश्वरचरणी प्रार्थनाही त्यांनी ह्यावेळी केली. या प्रकरणाचा न्याय मिळेपर्यंत आमचा पाठपुरावा थांबणार नाही असा संकल्पही ह्यावेळी व्यक्त करण्यात आला.
उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे यांनी काल संपूर्ण जगदाळे कुटुंबाची भेट घेऊन त्यांची सुकन्या आसावरी आणि बहिणींना आणि कुटुंबियांचं सांत्वन केलेलं होतं आणि त्याचबरोबर जे जे सगळे पुनर्वसन आणि त्यांनी परत आयुष्य जगत असताना प्रचंड अडचणीतून त्या सामोरं जात आहेत, त्यावेळेला काही प्रश्नांचा पाठपुरावा करण्याची जबाबदारी आमचे शहर प्रमुख नाना भानगिरे आणि आमच्या शिवसैनिकांवर सोपवलेली होती. त्यानुसार आज आम्ही ताबडतोबच कुटुंबाला भेट दिली. विशेष म्हणजे कायदेविषयक डिप्लोमाचा निकाल आजच लागला आहे आणि त्याच्यामध्ये चांगल्या मार्क मिळवून गुणवत्तेने आसावरी पास झालेले आहेत. त्यामुळे ह्युमन रिसोर्स डेव्हलपमेंटच्या मॅनेजमेंटच्या अभ्यासक्रमाबरोबरच लॉ, कायदेविषयक अभ्यासक्रम आणि लेबर लॉ या सगळ्या बाबतीतलं त्यांचं शिक्षण पूर्ण झालेलं आहे. त्यांना चांगल्या प्रकारचं एक व्यवसाय आणि महत्त्वाचं म्हणजे नोकरी शासकीय पदामध्ये पुणे शहरामध्ये मिळावी अशी त्यांच्या कुटुंबियांची अपेक्षा आहे. कारण कुटुंबावरती जो आघात झाला आहे त्याच्यामध्ये इथेच त्यांना आई आणि इतर नातेवाईकांच्या सोबत वास्तव्य आवश्यक आहे. त्या संदर्भात आमची तपशीलवार चर्चा केली. आजच्या रिझल्टबद्दल आम्ही त्यांचं अभिनंदन केलं आणि शहराच्या आमच्या वतीने, शिवसेनेच्या वतीने काही आम्ही त्यांच्यासाठी एक दिलासा देण्याचाही प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर त्यांनी दिलेला जो अर्ज आहे तो माननीय एकनाथजी शिंदे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे देऊन, तसंच पुणे महानगरपालिका आयुक्त आणि विभागीय आयुक्त यांच्याकडे देऊन त्या विषयांचा आम्ही पाठपुरावा करणार आहोत. विभागीय आयुक्तांशी मी या संदर्भात बोलणार आहे. आणि आज प्रत्येक कार्यक्रमाच्या वेळेला किंवा परीक्षेचा रिझल्ट लागला की आसावरीला तिचे वडील जेवायला घेऊन जायला असायचे, परंतु ते यावेळेला नाही आहेत. या कल्पनेने सगळेच जण आम्ही भावना विवश झालो. परंतु हा जो अत्यंत नीच प्रवृत्तीचा घाला जो भारतावर आलेला आहे त्याचं उत्तर त्यांना लवकरात लवकर अजून जोरात मिळेल अशा प्रकारची प्रार्थना आम्ही ईश्वराकडे केली आणि तिला अभिनंदन करत असतानाच पुढचा पाठपुरावा आमचा सातत्याने चालू राहील असा देखील संकल्प नाना भानगिरे, आम्ही आणि इथले सगळे स्थानिक पदाधिकाऱ्यांनी केलेला आहे.